नमस्कार मित्रांनो, Baliraja agro industries या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोजच्याप्रमाणे बघतोय की आज आपण डायरेक्ट शेतामध्ये, आल्याच्या शेतामध्ये डायरेक्ट लाईव्ह डेमो देण्यासाठी सराची कंपनीचं मशीन घेऊन आलो, जे की 11 HPचं मशीन आहे. आणि आपण ते मशीन आता लाईव्ह डेमो देणार आहे की या मशीनचे कसे कसे फायदे आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येते. समोर थोडं की शेतकऱ्यांसाठी हे मशीन किती सुलभरित्या असं चालवलं जातं, या मशीनपासून शेतकऱ्यांना काय काय फायदा आणि कशा कशासाठी चालवलं जातं याचा आपण आज लाईव्ह डेमो देणार आहोत. तर आपण सर्वता प्रथम शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ की हे मशीन त्यांना कसं वाटलं. तुमचं नाव सांगा.
रामेश्वर श्रीरंग बोर्डे.
गाव?
रजाळा.
रजाळ्याचे तुम्ही शेतकरी. आता भोकरदन तालुक्यामधले.
भोकरदन तालुका.
आता तुम्हाला याच्या अगोदर आपण लाईव्ह डेमो जो मशीनचा दिलेला आहे, कसं वाटलं मशीन भर लावण्याच्या त्याच्या बाबतीत?
मशीन चांगलं वाटलं.
हो का? तर मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याकडं कंपनीचे प्रतिनिधीसुद्धा सध्या उपलब्ध आहे. ते आपल्याला थोड्याच वेळामध्ये आपल्याला कंपनीच्या मशीनच्या बाबतीत पूर्णपणे माहिती देणार आहेत. तर आपण पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघावा. सर, आपण आपले दोन शब्दात कंपनी मशीनची माहिती द्यावी.
मशीनचं बघायला गेलं तर याला टर्निंग सिस्टीम काढलेलं आहे.
झूम करायचा ते सांगते ते.
शेतकऱ्यांना सरी संपल्यानंतर वळवण्यासाठी साईड टर्निंग ब्रेक केलेला आहे. त्यानंतर याचा ॲव्हरेज तासाला 800 ml आहे. तसंच याला सेल्फ स्टार्ट केलेला आहे, विथ रशीसुद्धा आहे. बाकी आलं, हळद, ऊसामध्ये सगळ्यासाठी चांगलं आहे मशीन.
मित्रांनो, आत्ता आपल्या अमित सरांनी, कंपनीचे जे प्रतिनिधी, त्यांनी आपल्याला मशीनविषयी बरीचशी अशी माहिती दिली की मशीन सिंगल ब्रेक टर्निंग आहे, इझी टर्निंग मशीन आहे, त्याचबरोबर सेल्फ प्लस दोरी आहे, म्हणजे जेणेकरून बॅटरी डाऊन झाल्यानंतर सुद्धा आपण या रशीच्याद्वारे मशीन चालू करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला अद्रकीतच नाही, आपण केळीमध्ये, कपाशीमध्ये वखरणीसाठी, सोयाबीनमध्ये डवरणीसाठी किंवा आपल्या ट्रॉली कामासाठी या मशीनचा आपण उपयोग करू शकतो, जे की मशीन 11 HPमध्ये. त्याचबरोबर आता मित्रांनो, आपण तुम्हाला लगेच या अगोदर तर मशीन चालवलेलं आहे, लगेच आपण या मशीनचा तुम्हाला अद्रकीमधला लाईव्ह डेमोसुद्धा आपण या व्हिडिओच्या लगेच तात्पुरती देणार आहोत. आपण समोरील व्हिडिओ बघावा. स्टॉप कर त्याला. मित्रांनो बघा, आपण हा मशीन सराची बॅक रोटर आता लाईव्ह डेमोसाठी आपण चालू केलेला आहे अद्रक या पिकामध्ये. मित्रांनो, Baliraja agro industries चा हा मशीन आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेलो आहोत, जे की अद्रकीमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा मशीन लाईव्ह डेमो घेतोय आपण.
मित्रांनो, या मशीनची खासियत अशी आहे की इतर कंपनी पडता हे मशीन इझी स्वरूपात आणि कमी डिझेलमध्ये हे मशीन चालतंय. या मशीनमध्ये शेतकऱ्यांसाठी सुलभ अशा रीते शेती करण्याचे साहित्य आणि शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना निर्माण होते. मित्रांनो, बघू शकता, आलेली लावलेली माती बघा तुम्ही की कशा प्रकारे शेतीमध्ये आल्याला माती लावलेली गेली आहे की एकदम जबरदस्त आणि परफेक्ट स्वरूपात या आल्याची माती लागवड केलेली आहे. मित्रांनो, आजचा आपण हा व्हिडिओ लाईव्हमध्ये घेतोय भोकरदन तालुक्यामधला राजाळा या गावातील. तर मित्रांनो, कोणाला जर कधी अद्रक वगैरे जर कधी मशीन घ्यायचं असेल बॅक रोटर, तर आपल्या Baliraja agro industries, Somthana फाटा, बदनापूर, जिल्हा जालना, छत्रपती संभाजीनगर हवेवरती आपण मशीन घेण्यासाठी शॉपला एक वेळेस नक्की भेट द्यावे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो 9561342357, नितीन ठोंबरे पाटील. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असल्यास त्यांनी ताबडतोब आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि ताबडतोब मशीन खरेदी करा. धन्यवाद.